नमस्कार मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल की पृथ्वीवर चार युगे आहेत: सतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलयुग. सध्या आपल्याला कलयुगातच राहायचं आहे, पण हे खूप कमी लोकांना माहीत आहे की या चार युगात कोणती समानता आणि असमानता आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत आणि हे देखील जाणून घेणार आहोत की कलयुगाचा अंत कधी होईल आणि त्याचे लक्षणे काय असतील. नमस्कार मित्रांनो, मी प्रियंका आणि तुम्ही पाहत आहात UTHINK 24. UTHINK 24, जिथे विचार थांबत नाहीत आणि कथा मनाला भिडतात. UTHINK 24, जिथे प्रत्येक गोष्ट विचार करायला लावणारी असते. चला तर मग या अद्भुत कथेत डुबकी मारूयात. पण त्याआधी हा व्हिडिओ आणि माझे चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. नंबर 1 आहे सतयुग. सतयुग हे एक असे युग आहे जिथे धर्माचे चार पाय होते आणि पाप नकोसे होते. या युगात मनुष्याची उंची 32 फूट 21 हात होती. याच युगात सत्यवादी राजा हरिश्चंद्राचा जन्म झाला होता. नंबर 2, त्रेतायुग. त्रेतायुगात धर्माचे 3 पाय होते, म्हणजे 75% पुण्य आणि 25% पाप होते. या युगात मनुष्याची उंची 21 फूट 14 हात होती आणि श्रीराम भगवानचा अवतार झाला. नंबर 3, द्वापर युग. द्वापर युगात धर्माचे 2 पाय होते, म्हणजे 50% पुण्य आणि 50% पाप होते. यामध्ये मनुष्याची उंची 11 फूट 7 हात होती आणि भगवान श्रीकृष्णांचा अवतार झाला. नंबर 4, कलयुग. हे सध्याचे युग. कलयुग हे युग पापाचे काळ आहे. यामध्ये धर्माचे एकच पाय उरले आहेत, म्हणजे 25% पुण्य आणि 75% पाप आहे. यामध्ये मनुष्याची उंची 3 हात 5 फूट उरली आहे. या युगात लोक एकमेकांवर विश्वास ठेवणे थांबवतात. तर कलियुगाच्या समापनाच्या वेळीस अनेक लक्षणे दिसू लागतील, ज्यात वयोमर्यादा फक्त 20 वर्षापर्यंतच घटेल आणि लोक एकमेकांवर विश्वास ठेवण्याची क्षमता गमावतील. त्यासाठी आपल्याला हे माहीत असावं की कलियुगाचं समाप्ती साधारण कुठल्या ठिकाणी आणि कधी होईल. यावर वेगवेगळ्या विश्वास आणि वेदांनी सांगितले आहे की कदाचित हेच कलियुग असे म्हणता येईल. आपल्या वेदांमध्ये आणि प्राचीन ग्रंथामध्ये याबद्दल फारच सुस्पष्टपणे लिहिले गेले आहे.
पुराणानुसार कलयुगात एक अशी वेळ येईल जेव्हा मनुष्याची वयोमर्यादा खूपच कमी होईल. तरुणपण वेळेपूर्वीच संपून जाईल. येणाऱ्या काळात मनुष्याची वयोमर्यादा फक्त 20 वर्षाचीच होईल. म्हणजेच 20 वर्षाच्या वयातच माणसं वृद्ध होऊन जातील. स्त्रियांना 8 ते 10 वर्षातच मुलं होणार आहेत. कलयुगाची अवध 4,32,000 वर्ष असल्याचं सांगितलं जातं. म्हणजे सध्या आपण केवळ कलयुगाच्या प्रारंभात आहोत. या कालावधीत माणसाची वयोमर्यादा किमान 100 वर्षाची राहील, पण हळूहळू ती कमी होऊन 20 वर्षापर्यंत पोहोचेल. याशिवाय माणसाच्या उंचीबद्दल सांगायचं तर त्यांची उंची किमान 5 फूट 5 इंच असणार आहे. पण जसे जसे कलयुग समाप्त होईल, माणसाची उंची देखील घटत जाईल. जसे कलयुग अधिक जवळ येईल तसे प्रत्येक घरात ग्रह कलह सुरू होतील. लोक एकमेकांसोबत राहणार नाहीत. प्रत्येकाने दुसऱ्या व्यक्तीला खोटं सांगितलं जाईल. पती पत्नी एकमेकांना खोटं सांगतील. वडील मुलांना खोटं सांगतील. सत्याचे प्रमाण गहाण पडेल आणि सर्वत्र खोट्याचं वर्चस्व असेल. कलयुगात मुली सुरक्षित राहणार नाहीत. त्यांच्या स्वतःच्या घरामध्येही काही वाईट घटना घडतील. त्यावेळी भगवान विष्णू कलयुगात कल्की अवतार घेतील, कारण त्यावेळेस पृथ्वीवर पाप आणि राक्षसी प्रवृत्त्यांचा वास होईल. नंतर भगवान विष्णू पृथ्वीला पापांपासून मुक्त करतील आणि त्यानंतर मनुष्य सतयुगाच्या प्रारंभात प्रवेश करेल. यामुळे सतयुगाची सुरुवात होईल. मित्रांनो, ही कथा होती 4 युगाची. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर तुमचे मत कमेंटमध्ये द्यायला विसरू नका आणि कलयुगाबद्दल तुमचे काय मत आहे हे कमेंट करून नक्कीच सांगा. आपली काळजी घ्या, सतर्क रहा, जागरूक रहा. धन्यवाद.